नांदेड येथील प्रसिद्ध पुष्पा ज्वेलर्सचे मालक राजवर्धन श्रीश्रीमाळ यांच्यातर्फे हिमायतनगर येथील पोलीस ठाण्यासाठी थंड पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर देण्यात आले. हिमायतनगर येथील प्रसिद्ध जुने व्यापारी स्वर्गवासी तखतमलजी श्रीश्रीमाळ यांचे चिरंजीव तथा नांदेड येथील प्रसिद्ध पुष्पा ज्वेलर्सचे मालक राजवर्धन श्रीश्रीमाळ यांनी त्यांच्या स्वर्गवासी आई पुष्पाबाई यांच्या नावाने पोलीस स्टेशन हिमायतनगर येथे नागरिकांसाठी शुद्ध पिण्याचे थंड पाण्यासाठी फिल्टर बसवण्याची नुकतीच घोषणा केली. या प्रसंगी हिमायतनगर शहराचे पोलीस निरीक्षक व आदी प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. त्यामुळे हिमायतनगर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी व परमेश्वर मंदिर ट्रस्टचे संचालक महावीर सेठ श्रीश्रीमाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य समद खान, माजी नगरसेवक फेरोज खान, माजी प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, माजी नगरसेवक सरदार खान, काँग्रेस शहर अध्यक्ष संजय माने, पत्रकार मन्नानभाई, अशरफ खान, गजानन हरडपकर, खुद्दूस मौलाना, राम सूर्यवंशी, कुरेशी कमिटीचे अध्यक्ष इलियास कुरेशी, फेरोज कुरेशी, जावेद खतीब, वानखेडे काका यांनी त्यांचे सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केले.